नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये एजे लीलासाठी मस्त गिफ्ट घेतो. तो पार्टीसाठी एवढा उत्सुक असतो की छान तयार होतो. एजेचं लीलावर प्रेम हे काय दुर्गाला सहन होत नाही. तिला आता सगळं आठवत असतं. नवरी म्हणून लीला घरात आलेली आणि एजेने तिचा रागाराग केलेला. दुर्गा तिला पकडते आणि बाहेर फेकते. त्यानंतर आतापर्यंत झालेल्या घटना. दुर्गा म्हणते, ही लीला घरात आली तेव्हा एजे बघायला पण तयार नव्हते आणि आता त्यांचं तिच्यावर प्रेम. आता दुर्गाचा खूप मनस्ताप होतो, तिचा बीपी वाढतो. तेवढ्यात किशोर येतो आणि म्हणतो, दुर्गा तू का मनस्ताप करते? तो पळत पाणी आणतो आणि तिला म्हणतो, पाणी पी बरं. हे बघ दुर्गा, तू अजिबात काळजी करू नको. मी एजे आणि लीलामध्ये कधीच प्रेम होऊ देणार नाही. एजेने ते लीलासाठी पार्टी ठेवली ना, त्यामध्ये मी पहिलाच सुरुंग लावला आहे. आता बघच काय धमाका होतो. रेड कलर हा पार्टीचा थीम असतो. आता किशोर, प्रमोद आणि विराज मस्त आवरून येतात. तेवढ्यात वरून दुर्गा, लक्ष्मी आणि सुरू उतरत असतात. त्यांना बघून तिघं बघतच राहतात. विराज म्हणतो, वा बेबी, आज काय सुंदर दिसतेस. सुरू म्हणते, बेबी तुला काय म्हणायचं, मी आज सुंदर दिसते, रोज नाही? तो म्हणतो, अगं तू रोज तर सुंदर दिसते, पण आज जास्त सुंदर दिसते. सरू म्हणते, thank you baby. ती त्याला मिठी मारायला लागते. विश्वरूप म्हणतो, बाजूला बाजूला, मला खूप कामं आहेत. प्रमोद म्हणतो, विश्वा तू सकाळपासून काम करतो. तो म्हणतो, मग एजे सरांनी लीलावहिनीसाठी ही सरप्राईज पार्टी ठेवली. आता एजे सर येतीलच. तो निघून जातो. विराज म्हणतो, सरप्राईज पार्टी म्हणजे बाबा लीलाला आज प्रपोज करणार की काय? दुर्गा म्हणते, तुम्हाला काही कामं नाहीत का? चला आपापली कामं करा, नुसत्या चर्चा. विराज हसून म्हणतो, वहिनी काय कामं करायची सांगा तरी. त्यावर प्रमोद पण हसायला लागतो आणि म्हणतो, फक्त घरची लोकं आहे, अहो बाहेरच्यांना कुणालाच बोलवलं नाही. विराज तिची चेष्टा करत म्हणतो, प्रमोद दादा welcome welcome. आता दोघं पण खळखळून हसायला लागतात. तेवढ्यात कालिंदी म्हणते, नमस्कार. आता सगळे शॉकून बघायला लागतात. तर लीलाचे आईबाबा लाल कपड्यामध्ये हजर असतात. लक्ष्मी म्हणते, फक्त घरचे होते ना, मग हे कशाला आले? विराज म्हणतो, वहिनी ते लीलाचे आईबाबा आहेत, म्हणजे आपल्या घरचेच झाले ना. कालिंदी म्हणते, सगळे छान दिसतात. आता जवळ येते आणि म्हणते, ना आज आमच्याकडं पास ना इन्व्हिटेशन कार्ड, कारण ह्या पार्टीसाठी स्वतः एजेंनी आम्हाला आमंत्रित केलं आहे. तेवढ्यात आजी येते आणि ते नमस्कार, welcome welcome. रेवूने आली. कालिंदी सांगते, अहो नाताळ ना, रेवूला खूप ऑर्डर आहे, केक पेस्ट्री ती नवीन नवीन फ्लेवरच्या बनवते ना, त्यामुळे खूप मागणी आहे. तुम्हाला सांगू का, मोहितेंसाठी पुढचं वर्ष खूप भाग्याचं असणार. आजी म्हणते, नक्की असणार. आजी म्हणते, इतक्यात लीला येईला.
ती आता आत जाते. सरबतवाला जात असतो. कालिंदी ओरडते, ए थांब थांब थांब, आणि 2 ग्लास घेते. बाब म्हणतात, कालिंदी हे काय करतेस? कालिंदी म्हणते, रेवू आली असती तर पार्टीमध्ये किती मजा केली असती, बसली खोलीत एकटीच. सर म्हणते, वहिनी रेवूने आली आणि यश पण. मला असं वाटतं ते दोघे एकत्र न्यू इयर पार्टी सेलिब्रेट करत असतील. आता लक्ष्मी खुणेने तुला दुर्गा दाखवते. दुर्गाला खूप राग येतो. ती बाहेर जाते आणि यशला फोन लावते. किशोर तिच्या मागे जातो आणि म्हणतो, दुर्गा हे काय करतेस? अगं यश मोठा झाला, तू त्याला असं कंट्रोल नाही करू शकत. दुर्गा म्हणते, दुसरी कुठली मुलगी असती ना मला चालली असती, पण ही नाही. सर म्हणते, वहिनी लीला आल्यानंतर आपला प्लॅन. लक्ष्मी म्हणते, सरू गप्प बस, कुणीतरी ऐकेल. दुर्गा म्हणते, काय माहिती तुमचा प्लॅन वर्क करेल का नेहमीसारखा फसेल. तेवढे तेजे येतात. विश्वा म्हणतो, आले आले. एजेला नवीन लुकमध्ये बघून सगळे बघतच राहतात. विराज म्हणतो, बाबा खूप छान दिसताय. आजी म्हणते, अभिराम लीला. तो म्हणतो, आई लीला तयार होतीये आणि आपण तिला तिचा वेळ द्यायला हवा. तो मनात म्हणतो, लीला खूप इनोसंट आणि प्युअर आहे. आता काही झालं तरी मला लीलाला गमवायचं नाही आणि त्यासाठी कुठली चूक नाही झाली पाहिजे. लक्ष्मी म्हणते, सरू एजे तर टाईमसाठी किती परफेक्ट आहे, मग आज काय झालं? तेवढ्यात विश्वा म्हणतो, लीला वहिनी आल्या, लाईट बंद करतो. लीला आत येते आणि म्हणते, कुठे गेले सगळे? आज तर पार्टी होती ना? आता विश्वा फक्त लीलावर लाईट लावतो. लीलाकडे बघून सगळे शॉक होतात आणि खुदूखुदू हसायला लागतात. पण एजे मात्र तिच्याकडे शॉकून बघत असतो. विश्वा म्हणतो, एजे लीला वहिनी किती छान दिसतात ना, लाईट लावू का? एजे म्हणतो, हम्म. लाईट लावल्यानंतर लक्ष्मी हळूच म्हणते, सरू शेंडी बघ तिची शेंडी. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.